मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. रायगड प्रतिष्ठानच्या गणपती आगमन मिरवणुकीला उदंड प्रतिसाद. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणाऱ्या गणेश उत्सव मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी झाली. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर ते अशोकनगर दरम्यान भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये विशेषतः बालगोपाल, महिला यांचा उदंड प्रतिसाद लाभला. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे नाटक, नृत्य, डायलॉग तसेच धार्मिक गाणे, डान्स आणि तब्बल शंभर कलाकारांचे ढोल पथक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. अशोकनगर येथे रायगड प्रतिष्ठानच्या वतीने गणेशाचा भव्य दिव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सातपूर कॉलनी आनंद छाया ते अशोकनगर दरम्यान समाधान देवरे यांच्या मिरवणुकीने प्रचंड उत्साह निर्माण केला होता. या मिरवणुकीमध्ये रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, राजेश दराडे, सी ए मनोज तांबे, शिवाजी शहाणे, बाळासाहेब जाधव यांच्यासह रायगड प्रतिष्ठानचे असंख्य कार्यकर्ते, महिला, पुरुष या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.